ए चला बघा, लक्ष द्या. बघा, दोन ट्रेनच्या वेगातील गुणोत्तर दोनास पाच आहे. जर पहिली ट्रेन पाच तासात तीनशे पन्नास किलोमीटर अंतर धावली तर दोन्ही ट्रेनच्या वेगातील फरक ताशी किती किलोमीटर आहे? बघा, प्रश्न जरी आपल्या दिसायला अवघड दिसत असला तरी हा प्रकारचा प्रश्न आपण अगदी काही सेकंदमध्ये सॉल्व्ह करू शकतो. आता सॉल्व सोडवणार कसं बघा. आपल्याला प्रश्नामध्ये काय दिलं आहे मित्रांनो बघा, दोन ट्रेनच्या वेगातील गुणोत्तर दिला आहे. आता वेग म्हणजे काय मित्रांनो, पहिली ट्रेन आणि दुसऱ्या ट्रेन बघा याचा आपल्याला रेशो दिला आहे. बघा, पहिल्या ट्रेनचा दोनास पाच, बघा पहिली ट्रेन आणि दो दुसरी ट्रेन यामध्ये आपल्याला दोनास पाचचं गुणोत्तर दिलं आहे. आता बघा मित्रांनो, वेग म्हणजे काय असतो हा फॉर्म्युला तुम्हाला सर्वांना माहीत असेल. तुम्ही जर ट्रेनवरील चॅप्टर सोडवत असेल तर वेग बरोबर आपण काय घेतो, अंतर भागेला वेळ घेतो. ठीक आहे. आता बघा आपल्याला इथं काय म्हटलं, जर पहिली ट्रेन पाच तासात तीनशे पन्नास किलोमीटर, आपल्याला अंतर किती दिलं आहे तीनशे पन्नास किलोमीटर आणि वेळ किती दिला आहे पाच तास. जर आपण हे केलं तर पहि दुस पहिल्या ट्रेनचा आपल्याला पर तासी किलोमीटर मिळणार आहे. हे जर आपण सोडलं तर हे आपल्याला किती मिळतं मित्रांनो, सत्तर किलोमीटर पर आवर मिळतं. बघा पाच एक पाच, पाच सात पस्तीस, म्हणजे हे आपल्याला किती मिळालं सत्तर किलोमीटर पर आवर. ठीक आहे. आता बघा मित्रांनो, पहिल्या ट्रेनचा आपल्याला वेगचा रेशो काय दिला आहे, दोन दिला आहे. आपली दोनची व्हॅल्यू किती निघाली सत्तर, म्हणजे आपण म्हणू शकतो की दोनसाठी आपल्याला किती मिळालं आहे सत्तर. तर आपण इथं एकची व्हॅल्यू काढून घेऊयात. एकची व्हॅल्यू जर काढली आपण, दोनची व्हॅल्यू सत्तर, तर एकची व्हॅल्यू आपण निम्मी करून घेऊया, म्हणजे सत्तरच्या निम्मी पस्तीस मिळतं. ठीक आहे. आता बघा इथे आपल्याला दोनसाठी किती दिला आहे मित्रांनो, सत्तर दिला आहे. ठीक आहे. एकची व्हॅल्यू आपण किती काढली, पस्तीस काढली. आपल्याला पाचची व्हॅल्यू काढायची असेल तर कसं काढू आपण, एकची व्हॅल्यू जर आपल्याला पस्तीस मिळाली तर आपल्याला पाचची व्हॅल्यू काढायची झाली तर कसं काढणार, याचा आपण तेरपा गुणाकार करून घेऊया. म्हणजे पस्तीस गुणिला पाच भागीला एक केलं, पाच पाचा पाचा पंचवीस, पाच दोन राहतात, पाच त्रिक पंधरा, सोळा आणि सतरा, हे येतात एकशे पंच्याहत्तर. म्हणजे दुसऱ्या ट्रेनचा वेगचा रेशो आपल्याला काय मिळाला, एकशे पंच्याहत्तर मिळाला. आपल्याला काय विचारलं मित्रांनो, दुसऱ्या ट्रेनचा वेग नाही विचारला तर आपल्याला त्या दोन ट्रेनच्या वेगातील फरक विचारला आहे. आता बघा पहिल्या ट्रेनचा वेग सत्तर, दुसऱ्याचा एकशे पंच्याहत्तर आला. आपण जर V two minus V one केलं म्हणजे एकशे पंच्याहत्तर मायनस सत्तर केलं तर आपल्याला किती उरतात, एकशे पाच शिल्लक राहतात आपल्याकडे. बघा अशा प्रकारचा ऑप्शन आपल्याला कुठे दिसतंय का बघा, इथं ऑप्शन क्रमांक चारमध्ये अशा प्रकारचं उत्तर आपल्याला दिसतंय. आता ठीक आहे मित्रांनो, एवढं ठीक आहे, हे न करता सुद्धा आपण याचं उत्तर काढू शकतो. बघा आपल्याला इथं दोनची व्हॅल्यू किती मिळाले, सत्तर मिळाले. ठीक आहे, इकडे लक्ष द्या. बघा दोनची व्हॅल्यू सत्तर मिळाले, आपल्याला दोन ट्रेनचा वेगाचा रेशो दिला आहे दोन आणि पाच, याच्यातील जर आपण डायरेक्ट फरक घेतला याच्यामध्ये आपल्याला कितीचा फरक मिळतो, तीनचा. आता जर आपण असं केलं डायरेक्ट इकडे बघा, दोनची व्हॅल्यू आपल्याला सत्तर मिळाली तर तीनची व्हॅल्यू किती, असं जर आपण केलं तरी पण आपल्याला आपलं उत्तर मिळतं. तीन कसे घेतले मित्रांनो, दोन आणि पाच मधील फरक घेतला, त्यांच्या वेगातील रेशोचा आपण डायरेक्ट फरक घेतला. इथं काय केलं आपण, पहिले त्यांचा वेग काढून घेतला, हे न काढता सुद्धा आपण डायरेक्टली वेगाचा रेशो घेऊ शकतो. बघा मग आपण काय करणार, सत्तर गुणिला तीन भागीला दोन, हे जर केलं आपण बघा बे एक बे पस्तीस, पस्तीस गुणिला तीन, बघा तेच आलं आपलं पस्तीस गुणिला तीन केलं तर आपलं उत्तर येणार आहे एकशे पाच, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक चारमध्ये दिसतं. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा.